हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि आवडला तर लाईक करत जा, नवीन असेल तर सबस्क्राईब करत जा आणि कमेंट पण करत जा व्हिडिओ आवडले तर. आज मी बनवते तांदळाच्या पापड्या. मागे पण बनवले होते मी 2-3 वेळेस, पण ते थोडं थोडं बनवले होते आणि पीठ मी जास्त दळून आणलं होतं आणि शिल्लक पण भरपूर होतं पीठ, 2 किलो शिल्लक होतं पीठ. म्हणून म्हटलं आता पावसाचं पण दिवस येतील, मग सगळंच बनवून टाकलं मी आज. त्यासाठी मी 2 किलो पीठ घेतलं आहे, म्हणजे एक पातेलंभर पीठ होतं. एक पातेल्याला 1.5 पट पाणी टाकलं, म्हणजे 1.5 पातेलं, आणि त्यामध्ये पापडखार मी 5 चमचे टाकले आणि 1.5 चमचा मीठ टाकलं आणि ओवा आणि जिऱ्याची पूड केली होती ती पण टाकून दिली 2 चमचे. पापडखाराने पापडांना खुसखुशीतपणा येतो, त्यासाठी पापडखार टाकलेला आहे मी. हे पापडाचं पीठ मी तांदूळ रात्रभर भिजत टाकले होते आणि ते फॅनखाली सुकून मग गिरणीतून दळून आणले होते आणि इथे चाळून घेतलेले पीठ मी आता. हे मसाले टाकले, हे चांगले हलवून घ्यायचे म्हणजे मिक्स झालं पाहिजे. पातेल्यावर झाकण ठेवून पाण्याला चांगली उकळी येऊन दिली. मी व्हॉइस देत असताना खाली मुलं पण खेळत आहे, त्यांचा आवाज पण थोडा येतोय व्हिडिओमध्ये. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर ते पहिलं मिक्स करून घेतलं, मग त्यावर चांगलं पीठ पसरून दिलं. पीठ एकाच ठिकाणी नाही टाकायचं, सगळीकडून सारखं पसरून द्यायचं. पीठ व्यवस्थित पसरून दिल्यानंतर मी त्यामध्ये असे होल पाडून दिले छोटे छोटे, म्हणजे पाणी वरती येतं पिठावरती. झाकण ठेवल्यानंतर गॅस मध्यम ठेवायचा. गॅस जर फुल ठेवला तर पीठ सगळं बाहेर येऊन जाईल झाकणाच्या बाहेर, आणि मग खिशी घ्यायची. त्यानंतर मी घोट्याने चांगलं मिक्स करून घेतलं पीठ. ही प्रोसेस एकदम पटापट करावी लागते, कारण ते तांदळाचं पीठ असल्यामुळे पाणी लगेच शोषून घेतं. ह्या खिशीला पाण्याचं प्रमाण व्यवस्थित एकदम प्रमाणामध्ये असलं ना, मग पीठ पण व्यवस्थित नरम होतं. पीठ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यावर 10 ते 15 मिनटं झाकणी ठेवायची आहे, मध्यम गॅस ठेवायचा आहे. त्यानंतर मी मोठ्या परातीमध्ये हे पीठ सगळं काढून घेतलं.
हे सगळं पीठ मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलं आहे आणि मॅशर असतो ना त्याने असं पीठ फोडून घेतले, म्हणजे गाठी झाल्या असतील ना त्या पण फुटून जातात मॅशरनी. आणि या पिठाच्या तर गाठी झाल्याच नव्हत्या माझ्याकडून. पीठ मी चांगलं व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर थंड पाण्याचा हात घेऊन पीठ चांगलं व्यवस्थित मळून घेतलं आणि कुकरच्या डब्यामध्ये एक स्वच्छ कपडा ठेवला ओला करून, त्यामध्ये छोटे छोटे गोळे करून कुकरला 3 शिट्ट्या काढून घेतल्या. पीठ जास्त असल्यामुळे कुकरच्या डब्यामध्ये एवढं पीठ काही बसलं नाही, त्यामुळे मी एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन वरती पुरणाची चाळणी ठेवली, त्यावर स्वच्छ धुतलेला ओला कपडा करून ठेवला. मग त्यावर पीठ असं गोळाने ठेवलं, डायरेक्ट पसरून ठेवलं पीठ. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत मी हे पातेल्यावरचं पण शिजून दिलं. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर मग हे पातेल्याचं पण मी बंद केलं. 3 शिट्ट्या काढून घेतल्या होत्या मी कुकरच्या. कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत मी हे पीठ शिजू दिलं या साईडचं आणि हे पीठ मी परत पलटी करून घेतलं, वरची बाजू खाली करून घेतली, म्हणजे ही वरची बाजू पण चांगली व्यवस्थित शिजून जाईल. परत हे पीठ थोडा वेळ शिजून दिलं. मग मी कुकर बंद केल्यानंतर कुकर थंड होतोय तोपर्यंत या साईडचं पातेल्यावरचं पीठ मी चांगलं मळून घेतलं परातीमध्ये. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असल्यामुळे पीठ पण व्यवस्थित शिजलं होतं, नरम झालं होतं एकदम पीठ. हे पीठ मी मॅशरने सगळं मोकळं करून घेतलं, मग पाण्याचा हात घेऊन चांगलं मळून घेतलं. या पिठाचे छोटे छोटे गोळे करून एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवले. पिशवी ओली करून घेतली होती मी. पातेल्यावरच्या पिठाचे सगळे गोळे मी बनवून घेतले, पिशवीमध्ये ठेवून दिले आणि हे कुकरमधलं पीठ काढून घेतलं. त्यामधले मी निम्मच पीठ घेणार होते कारण जास्त होतं, मग ते आधी बनवलेले गोळे ते पण थंड झाले असते. यामधलं निम्मं पीठ घेतलं मी. हे बनवलेल्या गोळ्यांची पिशवी मी एका डब्यामध्ये ठेवली गरम राहण्यासाठी आणि तोपर्यंत या साईडचे निम्म्या पिठाचे गोळे पण बनवून घेतले आणि उरलेलं पीठ मी परत चाळणीमध्ये ठेवलं. खाली गरम पाणी होतं पातेल्यामध्ये आणि मग वरती आलो आम्ही टेरेसवरती पापड बनवण्यासाठी, कारण घरामध्ये एवढे बनवायला एवढे पापड घरामध्ये जागा नसती झाली, त्यासाठी आम्ही वरती आलो.
हा 10:30चा टायमिंग होता, पण ऊन खूप भयानक ऊन होतं. पूर्ण डोळे पण उघडत नव्हते, एवढं ऊन लागत होतं. पण तसंच आम्ही बनवून घेतले पापड, कारण राहिलं तर राहूनच जातं ते पीठ आणि खराब पण होऊन गेलं असतं. त्यासाठी मग सगळेच पापड आज मी बनवून घेतले. हे पापड थोडे थोडे करण्यापेक्षा म्हटलं सगळेच बनवून टाकू, कारण एक दिवस त्रास होतो, पण मग सगळेच पापड होऊन जातं थोडं करण्यापेक्षा. इथे आदू पीठ खाऊन बघत होती खारट आहे का, आणि तिला हे पीठ खूप आवडतं. इथे आदू मला मदत करत होती, एक एक गोळे ठेवून देत होती मशीनवर आणि मी पटापट बनवत होते. हे एवढे पापड झाले होते, एवढे गोळे बनवून आणले होते, तेवढे अजून बाकी होतं पीठ खाली, त्याचे पण गोळे बनवून आणायचे होते. मी घरातूनच गोळे बनवून आणत होते, वरती ऊन जास्त होतं, उगाच टाइमपास झाला असं त्यासाठी. हे पूर्ण पिठाचे पापड आहे, पूर्ण कागद भरलेला होता. हे दुपारचं टायमिंग आहे, 2 वाजेचं. आम्ही वरती पापड बघण्यासाठी आलो होतो फक्त, आणि उलटे करून दिले. आणि हे नंतर 5 वाजेचं टायमिंग आहे. वरती खूप पावसाचं वातावरण झालं होतं, त्यासाठी आम्ही पापड काढण्यासाठी आलो होतो. पूर्ण पापड हवेने गोळा झाले होते आणि वाळले पण होते चांगले. वाळून हे पापड एवढे झाले होते. संध्याकाळी स्वयंपाक झाल्यानंतर मी हे पापड तळून बघितले, खूप छान फुगत होते आणि टेस्टला तर खूपच छान होते आणि खारट अजिबात काही नाही, प्रमाण एकदम परफेक्ट होतं. मी हे पापड जास्त मोठे नव्हते केले, कारण आपण जेवढा मोठा पापड बनवू ना तेवढं जास्त तेल घ्यावं लागतं आपल्याला, आणि जेवढं छोटं बनवू तेवढं कमी तेल पण लागतं. इथे कढईमध्ये तुम्हाला दिसतच असेल मी तेल पण केवढं कमी घेतलं होतं तळण्यासाठी. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.